अंकिताताईंची कमेंट होती की कासव तांदळामध्ये ठेवायचं का पाण्यात ठेवायचं, कासवाच्या तोंडाची दिशा म्हणजे कासवाचं मुख कोणत्या दिशेला असावं, ह्या प्रश्नाचं उत्तर त्यांना हवं होतं, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ केला आहे. कासव आपल्या घरामध्ये असतं आणि कासवाच्या पोटावर पाहायचं अशा प्रकारचं यंत्र, आकडे, हे आकडे जे असतात त्याला लक्ष्मी यंत्र म्हणतात. आणि हे यंत्र जर का कासवाच्या पोटावर असेल, हे म्हणजे पोट, ही आहे कासवाची पाठ, तर पोटावर असं यंत्र असेल तर ते तांदळात ठेवायचं. तांदूळ आपण अन्नपूर्णा मातेचे तांदूळ जसे पौर्णिमेला बदलतो तसे हे पौर्णिमेला पंधरा दिवसातून बदलू शकता. आणि ज्या कासवाचं पोट हे प्लेन असेल, त्यावर यंत्र नसेल तर ते पाण्यामध्ये ठेवायचे. शक्यतो पूर्व दिशेला म्हणजे देवाकडं तोंड करायचे. पूर्व पश्चिम आपला देवारा असतो, देव ज्या दिशेला आहे देवाकडं कासवाचं तोंड करायचे. धन्यवाद. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री.